नमस्कार, Abhi's Homeमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. चौदा किंवा पंधरा जानेवारीला मकर संक्रांत असते आणि मकर संक्रांत म्हटलं की हळदी कुंकू हे आलंच. महिलांसाठी हळदी कुंकू जे आहे तो एक प्रकारचा मोठा सोहळा असतो. बऱ्याच जणी या मकर संक्रांतीची आतुरतेने वाट बघत असतात. त्यासोबत मकर संक्रांतीपासून तर रथसप्तमीपर्यंत हळदी कुंकवाचा कार्यक्रम केला जातो व वाण लुटण्याचा आनंद लुटला जातो. पण आता नेमकं वाण काय द्यावे हे एक मोठं कोडं असतं असं माझं मत आहे. तर असेच काही वाण आयडिया आजच्या व्हिडिओमध्ये मी आपल्याला सांगणार आहे. अगदी स्वस्तात मस्त तुम्ही पाच रुपयापासून वाण देऊ शकतात. सध्या मार्केटमध्ये भरपूर वाणाचे प्रकार उपलब्ध आहे. तर पहिल्या संक्रांतीला वाण काय द्यावे? जी नवविवाहिता आहे किंवा जिची पहिली संक्रांत आहे तिने कुंकवाची डबी किंवा करंडा तो वाण म्हणून द्यावा. आता आपण काही अगदी साधे सोपे वाण आयडिया आहे ते आपण पाहू. हळदी कुंकवाचा करंडा, मेहंदी कोन, नेल पेंट, साडी पिन, बांगड्या. बांगड्या आपल्याला फक्त काचेच्याच द्यायच्या आहे. पॉन्ड्स पावडरचा डबा, टिकलीचं पॅकेट, नॅपकिन, हात रुमाल, कानातले, कंगवा, नथ, हेअर क्लिप, गुलाबजल बॉटल, वॅसलीन, साडी कवर, मीठ भरण्याची बॉटल, चमचा, बाऊल. तुम्ही यामध्ये काचेचा, प्लास्टिकचा, चिनी मातीचा आवडीनुसार कोणता पण देऊ शकतात. मोदकाचा साचा, करंजीचा साचा, त्यानंतर चिरणं असतं, तुम्ही ते देखील देऊ शकतात. अत्यंत उपयोगी वस्तू आहेत त्या. काचेची बरणी, हेअर बो छोट्या छोट्या डब्यांमध्ये भरून रांगोळी देऊ शकतात. रांगोळीचे छापे, रांगोळीचे पेन, स्टीलची वाटी, प्लेट, आलं किसायची छोटीशी किसणी, फुलपात्र, कप, कॉफी मग, निरंजन, अगरबत्ती स्टँड, धूप, कापूर डबी, मेजरमेंट कप. ही तर आजकाल खूप उपयोगी वस्तू आहे, कारण भरपूर रेसिपी घरामध्ये बनवल्या जातात आणि रोज उपयोगी पडणारी वस्तू आहे. की होल्डर, मोबाईल स्टँड, कापडी पिशवी, कुयरी, लाकडी बोल, चहा गाळणी, सोप केस, कपड्यांचा ब्रश, वायपर, पिठाची चाळणी, कुल्हड, घासणी, किचन टॉवेल, टिश्यू पेपर, अष्टगंध, फुलवाती, लांब वाती, रामरक्षा किंवा हनुमान चालिसाचं छोटंसं पुस्तक, सेलोटेप किंवा sellotape stand, air freshener, recipe book. या व्यतिरिक्त आपल्याकडे अजून काही वाण आयडिया असणार तर मला तुम्ही नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. म्हणजे माझ्या तर ज्ञानामध्ये भर पडेलच, म्हणजे पुढे जेव्हा मी व्हिडिओ बनवणार तर त्या वस्तूसुद्धा त्यामध्ये मी ॲड करणार.
आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. आणि हो, चॅनलवर नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकन दाबायला विसरू नका, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओजचे नवीन नोटिफिकेशन सगळ्यात आधी आपल्याला मिळतील. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत स्वस्थ रहा आणि मस्त रहा. धन्यवाद.